तुमच्या आयुष्यातही गुरुग्रहाचा आशीर्वाद हवाय का? धन, समृद्धी, ज्ञान आणि सुखी वैवाहिक जीवनाची इच्छा आहे का? तर मग पुष्कराज रत्न तुमच्यासाठी वरदानच ठरू शकतो. पण हे रत्न कोणी, कधी, कसं घालावं? चला जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुग्रहाचं प्रतिनिधित्व करणारे रत्न म्हणजे पुष्कराज. हा रत्न धारण केल्यानं गुरुग्रहाचे शुभ परिणाम वाढतात आणि व्यक्तीच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडून येतात. गुरु हा ज्ञान, बुद्धी, धन, संतती, विवाह आणि आध्यात्मिक प्रगतीचा कारक मानला जातो. त्यामुळे पुष्कराज धारण केल्यानं या सर्व क्षेत्रात वृद्धी होते असं मानलं जातं. पुष्कराज धारण करण्यापूर्वी कुंडलीतील गुरुग्रहाची स्थिती पाहून योग्य मार्गदर्शन घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पण सर्वसाधारणपणे ज्यांच्या कुंडलीतील गुरुग्रह शुभ स्थितीत आहे परंतु कमजोर आहे किंवा त्याचे बळ वाढवायचे आहे, अशा व्यक्तींनी पुष्कराज धारण करणं लाभदायक ठरू शकतं. राशीनुसार बघायचं झालं तर धनु आणि मीन राशीच्या लोकांसाठी पुष्कराज हे मुख्य रत्न मानलं जातं. तसेच मेष, कर्क, सिंह आणि वृश्चिक राशीच्या लोकांसाठी सुद्धा हे उपयुक्त ठरू शकतं. पचन संस्था, यकृत, थायरॉइड यांच्याशी संबंधित समस्यांवरही हे रत्न सकारात्मक परिणाम देऊ शकतं. पुष्कराज धारण करण्यासाठी विशिष्ट वेळ आणि दिवस महत्त्वाचा असतो. तो म्हणजे गुरुवार, शुक्ल पक्षातील वाढत्या चंद्राचा काळ, पुष्य, भरणी, पुनर्वसू, विशाखा या नक्षत्रामध्ये सूर्योदयाच्या पहिल्या होरात म्हणजे गुरुहोरात धारण करणं अत्यंत शुभफलदायी मानलं जातं. पुष्कराज नेहमी सोन्याच्या अंगठीतच धारण करावा. काही वेळा पंचधातूमध्येही तो धारण केला जातो. या रत्नाचं वजन आपल्या शरीराच्या वजनाच्या प्रमाणात असावं, यासाठी ज्योतिषांचा सल्ला घ्यावा. पुष्कराज उजव्या हाताच्या तर्जनीमध्ये म्हणजे पहिल्या बोटात धारण करावं. रत्न धारण करण्यापूर्वी ते शुद्ध करणं आवश्यक आहे. अंगठीच्या शुद्धीकरणानंतर गुरुग्रहाचा ओम भ्रूम बृहस्पते नमः किंवा ओम ग्राम ग्रीम ग्रौम सह गुरुवे नमः या मंत्राचा 108 वेळा जप करत अंगठी धारण करावी. पुष्कराज धारण करण्यापूर्वी आपल्या कुंडलीचं विश्लेषण हे तज्ज्ञ ज्योतिषांकडून नक्की करून घ्यावं.